हैदराबाद गॅजेटियर संदर्भात राज्य सरकारकडून पावलं उचलायला आता सुरुवात झाली आहे. राज्यात नेमकं घडतंय काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केल्यानंतर राज्य सरकारकडून हैदराबाद गॅझेटला तात्काळ मान्यता दिली. हैदराबाद गॅजेटियरमधल्या नोंदी विचारात घेऊन गाव पातळीवर समितीमधील सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजित करण्याचे निर्देश आता देण्यात आले आहेत. त्या संदर्भात एक पत्रक काढून आदेश देण्यात आलाय, ज्यात म्हटलंय, महोदय, संदर्भीय शासन निर्णयान्वये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर समिती गठीत केली आहे. या अनुषंगानं समितीचं कामकाज तात्काळ सुरू करण्यासाठी 9 सप्टेंबर 2025ला मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार समितीमधील सदस्य, ज्यात ग्राम महसूल अधिकारी असतील, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी असतील, हे प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असं उपसचिव सुदाम आंधळे यांनी काढलेल्या जीआर मध्ये म्हटलंय. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, हिंगोली, बीड, नांदेड आणि परभणी जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना हा शासन निर्णय पाठवण्यात आलाय. नवीन जीआर नुसार कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी कागदपत्र कुठली आहेत त्यासाठीचा एक फॉर्म सुद्धा समोर आलाय, त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. हा स्थानिक चौकशी हवाला आहे, ज्यात लिहिलंय, शासन निर्णय दिनांक 2/9/2025 अन्वये गठीत समितीमधील ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी, गाव, तालुका, जिल्हा यांनी अर्जदार म्हणजे जे कोणी असतील त्यांचं वय, त्यांच्या गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा म्हणजे इथे तुमची माहिती येईल, यांचं जात प्रमाणपत्राच्या अर्जाचं चौकशीच्या अनुषंगानं अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे पूर्वजांचे वास्तव्य, जात, सामाजिक पार्श्वभूमी, सामाजिक चालीरीती, शेतीविषयक तपशील या बाबींची चौकशी करून खालीलप्रमाणे माहिती घेण्यात आली आहे. यात पहिला कॉलम जो आहे त्यात अर्जदार किंवा त्यांच्या पूर्वजांच्या वास्तवाचा तपशिलाबाबत कागदपत्र जोडायची आहेत. यात कागदपत्र कुठली आहेत आणि तुम्ही कुठली कागदपत्र जमा करणार आहे त्या संदर्भात इथे माहिती भरली जाईल. यामध्ये शाळेचा दाखला, नोंदणीकृत दस्त किंवा वीज बिल लागेल, त्यानंतर ग्रामपंचायतीचा दाखला लागेल, चौथा महसुली दस्त किंवा इतर कोणताही शासकीय दस्त गरजेचा आहे, त्यानंतर माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीनं ठरवून दिलेले दस्त सुद्धा गरजेचे आहेत आणि आवश्यक प्रतिज्ञापत्र, शपथपत्र सुद्धा लागणार आहे. त्यानंतर दुसरा रकाना आहे तो म्हणजे कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी चौकशीसाठी जोडलेली सर्वसाधारण सभा कागदपत्र ती कोणती कोणती लागणार आहेत, तर अर्जदाराच्या कुटुंबात किंवा नातेवाईकांमध्ये कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा मिळालेल्या जात प्रमाणपत्राची प्रत, वैधता प्रमाणपत्राची प्रत म्हणजेच स्वसाक्षांकित प्रती या लागणार आहेत.
ती सुद्धा नोंद आपल्याला इथे करायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे वडील, आजोबा, सख्खे भाऊ किंवा सख्खी बहीण, सख्खे काका, सख्खी आत्या त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला आणि जात प्रमाणपत्र किंवा मग वैधता प्रमाणपत्राची प्रत, ती सुद्धा स्वसाक्षांकित प्रती म्हणजे ती सुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि त्यानंतर तिसरं म्हणजे काय, तर विवाहित स्त्रीसाठी स्वतःचा शाळेचा दाखला, प्रवेश निर्गम उतारा, तसंच आजोबा किंवा वडील किंवा भाऊ, आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला आणि जातीचं प्रमाणपत्र किंवा मग वैधता प्रमाणपत्राची प्रत लागेल. सासरकडचं मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड हे सुद्धा स्वसाक्षांकित प्रती लागतील. त्यानंतर काय, तर मानव दिनांक 13 ऑक्टोबर 1967च्या अगोदरच्या शालेय किंवा महसुली पुरावा म्हणजेच खासरा पत्रक, पाहणी पत्रक यातलं काहीतरी लागेल. वंशावळ प्रतिज्ञापत्र लागेल, शपथपत्र असेल, नातेवाईकांचं प्रतिज्ञापत्र आणि इतर आवश्यक ते प्रतिज्ञापत्र सुद्धा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर तिसरा रकाना जो आहे त्याच्यामध्ये काय आहे, तर गावातील किंवा कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले आहे का आणि नाही याच्याबद्दल माहिती द्यायची आहे. आणि जर मिळालं असेल तर त्या व्यक्तीचं नाव किंवा त्याचं अर्जदाराशी नातं आपल्याला पुढच्या रकानात भरायचं आहे. त्याच्या पुढे काय आहे, तर नातेवाईकांनी प्रतिज्ञापत्र दिलंय का आणि जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत सुद्धा प्रतिज्ञापत्र दिलंय का या संदर्भात होय नाही अशी माहिती भरायची आहे. कुणबी की संबंधित सण उत्सव म्हणजे बैलपोळा वगैरे साजरा होतो का या संदर्भात सुद्धा माहिती द्यायची आहे. कारण कुणबी म्हणजे काय, तर शेतकरी आणि शेतकऱ्यांचे जे सण असतात त्यात बैलपोळा खूप महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे बैलपोळा वगैरे सण साजरे होतात का, पूर्वजांचा पेहराव काय होता, धोतर, पटका, लुगडं, चोळी अशा प्रकारचा होता का, कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या कुटुंबाप्रमाणात चालीरीती किंवा रीतिरिवाज हे चलनात आहेत का या संदर्भात सुद्धा माहिती लिहायची आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तीचं कुणबी प्रमाणपत्र पात्र असलेल्या कुटुंबासोबत रोटी बेटी व्यवहार होतात का याची सुद्धा आपल्याला माहिती इथे लिहायची आहे. शिवाय कुलदैवत कोणतं आहे, कुणबी जातीतील इतर आडनावांचे तेच कुलदैवत आहेत का ही माहिती सुद्धा त्यांना गरजेची हवी आहे. मूळ गावात समान आडनावाचे कुटुंब किंवा नातेवाईक हे कुणबा करून बहुसंख्येनं एकत्रित राहत होते का ही माहिती सुद्धा त्यांना हवी आहे. चौथा काय आहे, तर अर्जदार यांचा शेतीचा तपशील आपल्याला भरायचा आहे. मग ते भूधारक आहेत का भूमिहीन, तर अर्जदार म्हणजे इथे आपलं नाव येईल. त्याच्यानंतर हे भूधारक आहेत, भूमिहीन आहेत, बटाईदार आहेत किंवा शेतमजूर यापैकी काय असेल ते आपल्याला इथे लिहायचं आहे आणि याबाबतचा त्यांनी कुठला पुरावा सादर केलाय त्याची माहिती इथे लिहिली जाईल. आणि जर वरील अबाबत म्हणजे आता आपण जी माहिती पाहिली त्याबद्दल पुरावा नसला तर त्याबाबतचं प्रतिज्ञापत्र दिलंय का, म्हणजे आता जसं वरच्या रकानात आपण बघितलं की भूधारक, भूमिहीन, बटईदार, शेतमजूर ह्यातलं काहीच नसलं तर त्या संदर्भात तसं प्रतिज्ञापत्र दिलंय का, होय नाही आपल्याला टिक करायची आहे. पुढचा मुद्दा काय, तर समान आडनाव असलेल्या आणि भावकीचे बहुतांश लोक कुठल्या व्यवसायात आहेत हे सुद्धा आपल्याला इथं मेन्शन करायचं आहे. ही सगळी माहिती लिहून झाल्यानंतर समितीचं स्थानिक माहितीच्या आधारे जे निरीक्षण आहे ते पुढे नोंदवलं जाईल. त्यात काय काय आहे, तर अर्जदार आणि त्यांच्या कुटुंबाचा या गावात दीर्घकाळ वास्तव्य किंवा मानव दिनांक पूर्वी म्हणजे 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचा असल्यास पुष्टी होते का हे निरीक्षण नोंदवलं जाईल. अर्जदाराचा कुणबी जातीशी संबंधित असण्याचा दावा हा विश्वसनीय आहे का हे सुद्धा ते स्थानिक माहितीच्या आधारे समितीचे सदस्य हे निरीक्षण नोंदवतील. अर्जदाराने दिलेली माहिती आणि प्रतिज्ञापत्रक खरी आढळली का ही सुद्धा नोंद ठेवली जाईल आणि इतर बाबी कुठल्या आहेत त्यासाठी सुद्धा एक वेगळा रकाना आहे. आणि त्यानंतर समितीचं निरीक्षण नोंदवण्यासाठी सुद्धा एक वेगळा रकाना दिलाय, वेगळी जागा दिली गेली आहे. आणि सगळ्यात शेवटी काय आहे तर या समितीचे सदस्य कोण होते, त्यांचं नाव काय, पदनाम काय, सही शिक्का याबाबत सुद्धा तपशील असेल. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कोण कोण असेल तर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल. त्यामुळे मराठा आरक्षणावर आलेल्या या मोठ्या बातमीनं कशा प्रकारे पुढच्या हालचालींना वेग येतोय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.